उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.
नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. डोंगर दरीमध्ये वसलेलं, निसर्गानं भरभरून दिलेलं गाव म्हणून वासंबे गावची ओळख आहे. वासंबे गावातील निम्म्यापेक्षा जादा नागरिक हे गलाई व्यवसायानिमित्त भारतभर विखुरलेले आहेत. वासंबेकरांची ग्रामदैवत नाथबाबावर प्रचंड श्रद्धा आहे. श्रीनाथ अष्टमीनिमित्त गावात पारायण सोहळ्यासह विविध कार्यक्रम होत असतात. श्रीनाथ क्रिकेट मंडळाने भव्य फुलपिच क्रिकेट स्पर्धा भरवून यात्रेमध्ये मोठे रंगत आणली आहे. दिनांक 23 एप्रिल ते 26 एप्रिलपर्यंत रोज सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ह्या स्पर्धा चालणार आहेत. मंडळाचे अध्यक्ष प्रमोद उर्फ बापू हिंदूराव पवार व शिवाजी भरत पवार यांनी सहकाऱ्यांच्या मदतीने स्पर्धा पार पाडण्यासाठी मेहनत घेतली असून कप्तान राहुल भैया हरिश्चंद्र पवार तसेच उपकप्तान आजूभाई यांनी संघाची जोरदार तयारी करून घेतली आहे. प्रथम क्रमांकाचे बक्षीस 31,000 रुपयाचे असून श्री हरिश्चंद्र मारुती पवार यांनी ते ठेवले आहे. प्रशांत हिंदूराव पवार व सचिन भरत पवार यांनी 21,000 रुपयांचे द्वितीय क्रमांकाचे बक्षीस ठेवले आहे. तृतीय क्रमांकाचे 11,000 रुपयांचे बक्षीस संभाजी नामदेव पवार यांचे असणार आहे. देवनगर रोडवर सामने होणार असून मैदानाची तयारी पूर्ण झाली आहे. श्रीनाथ क्रिकेट मंडळाचे युवा सदस्य हे वासंबे गावातीलच असून अनेकजण व्यवसायासाठी बाहेरगावी असतात. ते सुद्धा या यात्रेनिमित्त गावी येत असतात. गला व्यावसायिकांना व्यवसाय सोडून खेळता येत नसल्याने या स्पर्धेमुळेही त्यांचा मोठा शारीरिक व्यायाम होणार आहे. या स्पर्धेसाठी श्रीनाथ मंडळातील अध्यक्ष, कप्तान, उपकप्तान त्याचबरोबर अनेक युवा व्यावसायिकांनी मोठे सहकार्य केले आहे. अध्यक्ष, उपाध्यक्ष, कप्तान, उपकप्तान तसेच नियोजन समिती तसेच गावातील अनेक गलाई बांधवांनी स्पर्धेसाठी मोठे योगदान दिले असून यात्रेनिमित्त गावी आलेले गलाई बांधव IPLची धूम सुरू असताना क्रिकेटचा आनंद मैदानावर घेणार असून वासंबे गावच्या यात्रेनिमित्त भरवलेल्या या स्पर्धेसाठी मोठा प्रतिसाद मिळत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita. तुमच्या पाल्याची शिक्षणाची चिंता आता आमच्यावर सोडा. 11वी व 12वी सायन्स, JEE, CET, NEET आणि NDAसाठी 14 वर्षांची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये प्रवेश सुरू. सुसज्ज क्लासरूम, प्रत्येक घटकावर भरपूर सराव चाचण्या, तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, अकॅडमीची कडक नियमावली व काटेकोर अंमलबजावणी, हॉस्टेल व मेसची खास सुविधा. चला तर मग, उज्ज्वल यशाची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये आजच प्रवेश घ्या व आपल्या पाल्याची चिंता सोडा. नावनोंदणी व प्रवेशासाठी More sir, Erande sir, Masal sir व शिंदे सर यांच्याशी संपर्क करा. आमचा पत्ता: बालाजी अकॅडमी, प्रसाद चित्रमंदिरासमोर, अमोल स्टेशनरीच्या वरती, Vita.